सर्वच क्षेत्रात महिला आघाडीवर आहेत. क्रीडा क्षेत्रातही भारतीय महिला खेळाडूंनी आपलं कौशल्य सिद्ध केलंय. भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं महिलांच्या क्रिकेट संघाला अधिक पाठबळ आणि प्रोत्साहन देण्याची गरज आहे, असं मत भारतीय महिला क्रिकेट संघाच्या माजी कर्णधार शांता रंगास्वामी यांनी केलं.
सन 1970च्या दशकात भारतीय महिला क्रिकेट संघाचं कर्णधारपद भूषवलेल्या शांता रंगास्वामी यांना अर्जुन पुरस्कारानं सन्मानित केलंय. त्यांच्या सहकारी यष्टीरक्षक व्यंकटाचार्य कल्पना यांच्यासमवेत त्या मंगळवारी Kolhapur आत आल्या होत्या. यावेळी Kolhapur जिल्हा ॲमेच्युअर बॉडी बिल्डर्स असोसिएशन, रेशन धान्य दुकानदार संघटना, सप्लाय युनिट संघटना आणि क्रीडाप्रेमी नागरिकांच्या वतीनं डॉक्टर रवींद्र मोरे यांच्या हस्ते शांता रंगास्वामी आणि व्यंकटाचार्य कल्पना यांचा सत्कार करण्यात आला. तसंच संघटनेच्या वतीनं भरवण्यात येणाऱ्या क्रिकेट स्पर्धांच्या किटचं अनावरण शांता रंगास्वामी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी डॉक्टर रवींद्र मोरे यांनी शांता रंगास्वामी यांच्या क्रिकेट कारकिर्दीचा आढावा घेतला. सत्काराला उत्तर देताना शांता रंगास्वामी यांनी क्रीडा क्षेत्रात महिलांचा दबदबा असल्याचं नमूद केलं. तसंच भारतीय क्रिकेट नियामक मंडळाकडून महिला क्रिकेट संघाला अधिक प्रोत्साहन आणि पाठबळ मिळालं पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केली.
कि उस ज़माने में महिला क्रिकेट अलग था, बीसीसीआई के अंडर में नहीं था. अगर इतना फैसिलिटीज़ जो अब मिल रही है वो अगर हमारा ज़माने में मिलते थे, हम बहुत कुछ अचीव कर सकते थे. लेकिन हाँ, एक खुशी की बात है कि आज का प्लेयर्स अच्छा कर रहे हैं और फ्यूचर में और भी अच्छा होगा. ये हमारे लिए, we are very satisfied with that feeling.
क्रीडा पंढरी अशी ओळख असणाऱ्या Kolhapur नगरीनं केलेला सत्कार आपल्या जीवनातील अत्युच्च आनंदाचा क्षण असल्याचं शांता रंगास्वामी यांनी नमूद केलं. यावेळी नाना उल्पे, मदन चोडणकर, दीपक शिराळे, संदीप जाधव, हिदायत मणेर, प्रकाश द्राक्षे, अक्षय ठोंबरे, श्रीपती पाटील, प्रदीप खोजके, चंदाराणी कांबळे, आकाराम पाटील उपस्थित होते.